नमस्कार, स्नेहपूर्णा रेसिपी आणि फॅशन या आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत पावसाळ्याच्या दिवसांमध्ये हिवाळ्यामध्ये करून पिता येण्यासारखं असं मस्त सूप. आता हे जे सूप आहे मिश्र भाज्यांचं, अगदी झटपट होणारं, खूप पौष्टिक आणि खूप चवदार असं हे सूप आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हे सूप बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घालून घेते आणि यामध्ये घालते बारीक चिरलेलं लसूण, त्याच्यानंतर आलं आणि हिरवी मिरची. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यमच ठेवायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर लसूण आणि आलं यांचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये घालून घेते बारीक चिरलेला कांदा. कांदा फक्त अर्धा वापरायचा आणि भाज्या घालायच्या पण खूप जास्त प्रमाणात घालायच्या नाहीत, नाहीतर मग ते सूप असं कन्सिस्टन्सी त्याची भाज्यांमुळे जास्त वाटते. तर अर्धाच कांदा घातला आहे. त्याच्यानंतर एक छोटी वाटी बारीक चिरून घेतलेलं मशरूम घातलं आहे. त्याच्यानंतर अगदी बारीक चिरून घेतलेला कोबी घातला आहे आणि हे जे प्रमाण आहे ते लहान वाटीचं प्रमाण आहे. एक लहान वाटी बारीक चिरून घेतलेलं गाजर घालून घेतलं आहे आणि हे परतून घ्यायचं. तुमच्याकडे ज्या कुठल्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही यामध्ये वापरू शकता, फक्त वांगं वगैरे वापरायचं नाही. आणि त्यानंतर हा जो मसाला आहे तर हा मॅगीचा मॅजिक क्यूब नावाचा मसाला मार्केटमध्ये मिळतो. हा व्हेजिटेरियन आहे आणि अशा पद्धतीचे चॉकलेटसारखी दिसणारी पुडी असते. तर ही जी पुडी आहे मी फोडून घेतली एका वाटीमध्ये आणि थोडंसं पाणी मिक्स करायचं याच्यामध्ये आणि थोडी या मसाल्याची स्लरी बनवायची. हा मसाला जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर नाही वापरला तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये कांद्याची आणि काही भाज्यांची अशी ड्राय पावडर असते इतकंच. तर त्यानंतर साधारण 1 लिटरभर मी इथे पाणी ओतून घेते. पाणी ओतल्यानंतर यामध्ये घालते 2 चमचे कॉर्नफ्लॉवरची स्लरी. आता कॉर्नफ्लॉवर जे आहे त्यामुळे हे सूप जे आहे त्याला थोडासा दाटसरपणा येतो. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे पाणी घालून ही पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर बारीक चिरून घेतलेलं पनीर यामध्ये घातलं आहे. पनीरसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही वापरलं तरीसुद्धा चालतं. आणि सूप छान उकळायच्या आधीच मी अर्धा चमचाभर काळी मिरी पावडर यामध्ये घातलेली आहे. लहान मुलं पिणार असतील तर काळी मिरीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मी साधारण अर्धा चमचा इतपत मीठ घातलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं. सूप छान उकळायला लागलं की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली. जर तुमच्याकडे पातीचा कांदा अवेलेबल असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. गरम गरम मस्त हे सूप सर्व करा. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बऱ्याचदा सर्दी, खोकला अशा काही गोष्टी होतात, त्यावेळेला हे सूप बनवून प्या. हिवाळ्यामध्ये सुद्धा बनवून प्या. लहान मुलांना तर खूप आवडतं, खूप पौष्टिक आहे, कारण की आपण यामध्ये सगळ्या भाज्या वापरल्या. जे कोणी डाएट करतात ते रात्रीच्या जेवणामध्ये हे घेऊ शकता. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Snehpurna Recipe आपल्या चॅनलला आजच subscribe करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. बाय.